Hi hello good afternoon. तर आपण आता भेटतोय बऱ्याच दिवसातून, कारण आमच्या आता काकाच्या मुलाचा लग्न आहे. तर तुम्हाला माहिती आहे आमच्या आगरी कोली लग्नात तीन दिवस कार्यक्रम असतात. तर आजचा दिवस पहिला, तर आज आहे तांदूळ आमच्या काकाच्या मुलाचे, तर त्यांनी संध्याकाळी. तर आता वाजले दुपारचे तीन आणि त्याआधी मी पटकन जाऊन येतो मावशीकडे, थोडा माझं काम आहे. आणि आमची मावशी राहायला पण गेली आहे, म्हणजे तुम्हाला सांगितलं ना त्या दिवशी घराची पूजा केली, तर मा माझी मावशी आता राहायला गेली आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेल. आणि तर चला तर आपण हा ब्लॉग कंटिन्यू करा. जर आता दोन तीन दिवसाचे स्पेशल, दोन तीन दिवस नाही, सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत आपले लग्नांचेच ब्लॉग येतील, कारण की हा लग्न झाल्यावर लगेच आमच्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे. तर तुम्हाला ते सगळं बघायला भेटेल. तुम्हाला माहिती आहे सध्या तरी लग्नाचे ब्लॉगला व्ह्यूज जातात, आपले साध्या अशा ब्लॉगला व्ह्यूज जात नाही, म्हणून मी शक्यतो ब्लॉग आता बनवत नाही. लग्नांचे ब्लॉग किंवा काही कार्यक्रम असेल त्याचे ब्लॉग मी बनवत जाईल. चल तर तर आपण आता जाऊ मावशीकडे.
तर गाईज मी आलो जस्ट आता मावशीच्या इथे आगसन गावात. तर इथे लागले फाटक, बघू शकता. हा फाटक लागला ना मला लय डोका दुखतो, कारण की मला अजिबात पटत नाही. आणि मी जेव्हा येतो तेव्हा हा फाटक लागलेलाच असतो. तर ठीक आहे, काय करणार आता, सहन करून घ्यायचं.
तर मी आता जस्ट आलो मावशींच्या इथून. मावशींचे काही दाखवलं नाही, कारण की मी लगेच निघलो मी लगेच निघलो म्हणजे जास्त काही, कारण की मावशींच्या इथं पसारा होता. मावशीचा कालच शिफ्ट झाले तिथं त्या रूममध्ये. तुम्हाला मी सांगितलं त्या गृहप्रवेशाचा ब्लॉग होता तो. त्याच मावशीने आता म्हणजे राहायला गेलेत कालच, तर घर शिफ्ट केलं अर्धं सामान, म्हणजे तसाच पसारा होता तिथे. सो मी काही जास्त वेळ काही थांबलो नाही, त्याच्यामुळे काही तुम्हाला दाखवलं नाही. तर जेव्हा मावशी एकदम प्रॉपर सगळं सामान होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तर मी आलो लगेच, म्हणजे मावशींच्या इथून गेलो डायरेक्ट केस कापायला सलूनमध्ये. फोनमध्ये चार्जिंग नव्हती, फोन स्विच ऑफ झालेला, तर त्यामुळे मी काही बनवलं नाही. तर बघा केस कापलेत मी, भारी वाटतात. तर चला तर आता आपण रेडी होऊया, कारण की आपल्या आता वाजलेत साडेआठ, पावणे नऊ, नऊ सेहेचाळीस झाले, तर पावणे नऊ आठ सेहेचाळीस झाले, म्हणजे पावणे नऊ झाले. तर म्हणजे सगळा तिकडचा सगळा झाला असेल चावलांच्या इकडचा. तर तुम्हाला मी सांगितलं आमच्या काकाच्या मुलाचं लग्न आहे, तर त्याच्यातलाचा पहिला दिवस, तर चावलांचा कार्यक्रम सगळा झाला असेल पहिला दिवस. फक्त काय आता बँड वगैरे चालू असतील, तर बघू जर काय तिथे चालू असेल तर मी त्याचा ब्लॉग काढेल. म्हणजे आता लय टाईम झाले, तर चला तर आपल्याला लय घाई आहे, चला तर आपण आता जाऊ चावलांच्या इथे. तर गाईज मी झालो आहे रेडी. मी घातले टी शर्ट जस्ट आता म्हणजे गेलो आणायला, कारण की माझे नवीन कपडे संपलेले, सगळे कपडे मी वापरलेले, तर आताच मी गेलो आणायला. तर तुम्हाला कशी वाटते माझी टी शर्ट, येलो येलो म्हणजे नवीन पॅटर्नमध्ये एक नंबर वाटतं. तर ठीक आहे, तर तुम्हाला माझी लुक आता मी फुल लुक दाखवायला मला टाईम नाही, कारण की सगळी मला फोनावर फोन करतात की कुठे आहे, मम्मी पण फोनावर फोन करतात, मम्मी पण गेले कधीच. तर मी आता पटकन जातो आणि तिकडे काय चालू आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर काही सगळा कार्यक्रम तर इथे झालेला. तर आता मी बसलो आलो आहे, सगळी बोलताना म्हणा आवडा लेट का आला, तर काहीतरी विधी चालू आहे ते तुम्हाला मी दाखवतो बघा.
धावला नंदी पालण्याला, न्याला घरचे देवाचे मला. पाच जणी ये बाई. घरचे देवाचे बारजाराने दाले नंग्याचा रुवावा मूर्ता जाता मांडायाला ते तू बाजूला कर बाई.
तरी पोरावी त्यात हैराण आणले बँडवाल्यांना. तर ते बँडवाले कंटाळून त्यावेळी बँड सगळा बंद केला. ही बिचारे तरी वाजवतान त्यांना हैराण आणले. तर बारीक तर बारीक, आता मोठी पण आता तशीच वाजवताना बघा. मोठी बारीक तर बारीक आहे, मोठ्यांना पण काही समजत नाही, मोठी पण तशीच बँड वाजवताना. बिचारे बँडवाले कंटाळलं. तर आता त्यांना पण वाटतं राग आला म्हणून ते काही बँड वाजवलं येत नाही. तर आलं आलं बघा बँडवालं. तर बिचारे बँडवालं मग अशी बारीक पोरा वाजवत होती बँड फुकाटचा, मोठी पण तशीच वाजवत. तुम्ही बघितलं तर त्यांना आता राग आला म्हणून त्यावेळी केला बंद. तर असं काही नाही, तर त्यांचा टाईम संपलेला, तर ते झाले आता घरा.
तर काही हा आमचा काका म्हणजे माझा सक्का काका आणि ही माझी आत्या, सख्खी आत्या. तर आता ह्या आमच्या म्हात्रे लेडीज, तर सगळ्या तुम्हाला मी ओळख करून देतो.
सगळ्यात आधी आपल्या राईट साईडला आमची सगळ्यात मोठी नानी, त्याच्यानंतर वहिनी, आमची विमल नानी, ही मम्मी, ही आमची दुसरी नानी, ही त्याच्या बाजूला आमची सख्खी काकी. तर ही आहे आमची म्हात्रे लेडीज गँग. तर ठीक आहे.
तर गाईज जस्ट आलो मी घरी घरी आलो आणि आता म्हणजे आता वाजले दुपार, सॉरी आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा. तर साडे अकरा वाजले. तर आता मी डायरेक्ट कपडे वगैरे सगळे चेंज करतो. सगळे घामान वगैरे भिजलेत, तर कपडे वगैरे सगळे चेंज करतो. आणि माझा अवतार बघ कसं झालं आहे, केस बिस एकदम विस्कटले. तर आता कपडे वगैरे सगळे चेंज करतो आणि डायरेक्ट मी झोपतो. तर त्याआधी माझा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर ठीक आहे, तर बाय. तुम्हाला आता असेच व्लॉग नवीन नवीन म्हणजे लग्नांचेच आता शक्यतो लग्नाचा सीझन चालू आहे, तर लग्नांचेच व्लॉग येतील. तर तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू करा. आणि आता पुढच्या उद्याचा आपला व्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे, हल्दीचा व्लॉग. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या आगरी कॉलेजची हळद, हळद काय सगळीच कार्यक्रम एकदम ब्रँडेड असतात. तर ठीक आहे, तर बाय, टाटा, गुड नाईट.